नमस्कार, आज आपण दोडक्याच्या शेतामध्ये आलेलो आहे. किती हिरवागार दोडक्याची झाडं आहेत पहा आणि हिरवेगार ताजे टवटवीत दोडके लागलेले आहेत. दोडक्याचं पीक हे लावल्यानंतर दोन महिन्यानंतर चालू होतं. सुरुवातीला त्याला फुलं येतात, छोटे छोटे दोडके लागतात आणि मधमाशा आणि फुलपाखरांच्या परागीभवनातून सेटिंग झाल्यानंतर हे दोडके मोठे होतात. यामध्ये काही नर फुलं आणि मादी फुलं असतात. नर फुलांची संख्या कमी असते, मादी फुलांची संख्या जास्त असते. परागीभवन झालं तरच दोडका पुढे तयार होतो, नाहीतर होत नाही. मागे एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आम्ही की निसर्गातील काही जे महत्त्वाचे छोटे जीव आहेत त्यापैकी मधमाशी आणि फुलपाखरं यांच्यामुळंच हे सगळं घडतं आहे. ते जर नसतील तर ह्या दोडक्या किंवा अजून अशी काही भाजीपाला पिकं आहेत त्याच्यामध्ये परागीभवन न झाल्यामुळं आपल्याला त्याचं उत्पादन कमी होऊ शकतं. दोडके खाण्या दोडका खाण्याचा आपल्या तब्येतीसाठी खूप काही फायदे आहेत. मुख्य म्हणजे याच्यामध्ये फायबर कंटेंट जास्त आहे, त्यामुळं आपली प्रतिकारशक् डायजेस्टिव्ह सिस्टम चांगली राहते. डायजेस्टिव्ह सिस्टम चांगली राहिल्यामुळे प्रतिकारशक्ती वाढते. या याच्यामुळे आपले स्किन स्किनवर ज्या मृतपेशी असतात, डेड सेल्स म्हणतात, ते निघून जातात आणि त्वचा टवटवीत होते. आपले बीटा कॅरेटीन कंटेंट जास्त असल्यामुळे डोळ्यांची हेल्थ म्हणजे डोळ्यांची दृष्टी चांगली राहते. असे या प्रकारे दोडक्याचे अनेक फायदे आहेत. आणि हा सीझन असा आहे की आता दोडक्याचा सीझन चालू होत आहे, तर कोणसे सीझन में कौन सी सब्जियाँ खाए जे आपण म्हणतो, कोणत्या सीझनमध्ये कोणत्या भाज्या खाव्यात, तर येणाऱ्या काळामध्ये दोडक्याची उपलब्धता वाढणार आहे आणि दोडका खाल्ल्याने आपली हेल्थ चांगली राहणार आहे. आम्ही अशा शेतातून दोडका किंवा इतर भाज्या तोडल्यानंतर चोवीस तासाच्या आत तुमच्यापर्यंत पोच करत असतो. तुम्हालाही अशा भाज्या आणि फळं थेट शेतातून तुमच्या घरापर्यंत हवी असतील तर ekrushak डॉट कॉमवर जा, ऑर्डर करा आणि तुमच्या घरापर्यंत मिळवा. धन्यवाद.